स्वामी समर्थ. तर सकाळची मुले आपले सगळे स्कूलला कोण ट्युशनला गेले असतील, तर आपण आता सगळं घरातलं नीटनेटकं आटपून आपली सेवा कशी करावी आणि काल आपण अभिषेक कसा करायचा त्याबद्दलची माहिती बघूया, पण आता सेवा कशी करावी हे आपण बघूया. आपण देव स्वच्छ धुवून पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले आहेत. तर आपण आता हळदीचं लेपन कसं करावं त्याबद्दलची माहिती बघूया. आपण बघूया हळदीचं लेपन कसे करायचे. तर पहिल्या काळात शेणाने सारवत होते, आता तसं काही करत नाही. त्याच्यामुळे आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे सेवा करायची असते. लेपन आपण थोडीशी हळद घ्यायचं, गोमूत्र घ्यायचं आणि ते गोमूत्र पूर्ण हळद त्याच्यात भिजवून द्यायची. तसं पाणी ओतून चांगला उंबरा स्वच्छ करायचा. गोमूत्र ओतून गोमूत्राने पण थोडा स्वच्छ करायचा. अशाने आपल्याला घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप छान आहे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे आपण सेवा करत असतो. तर आपण हळदीचं लेपन करायचं असतं, हे तर तुम्हाला माहितीच असेल हळदीचं लेपन कसं करायचं. दरवाजा पण हा स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यायचा असतो. बाजूला स्वस्तिक काढलेले आहेत. स्वस्तिक काढून त्याच्यानंतर दोन लाईन ओढायच्याच असतात आणि मी दरवाजावर पण हे काढलेलं आहे स्वस्तिक. अशाने आपल्याला घरात स्थिर आणि शांतता राहते, लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे आपण आता पुढच्या व्हिडिओला बघूया. वर हळदीचं लेपन करून झालेलं आहे आणि स्वस्तिक पण काढलेलं आहे दोन्ही बाजूला आणि दोन लाईन पण ओढायच्या असतात. त्याच्यानंतर आता आपण फूल अर्पण करायचं असतं आणि धूपदीप पण ओवाळायचे असतात. घरात सुख शांती समृद्धी नांदावी आणि सदैव पण कसं करायचं त्याबद्दल तर आपल्याला आपण बघितलंच आहे, तुम्हाला तर समजलंच असेल असेल. तर आपण आता पूजा कशी करायची याबद्दलची माहिती, अभिषेक कसा करायचा ते आपण आता बघूया. असेल आपण एक तामण घेतलं आहे, त्याच्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवली आहे. कुठलीही सेवा करत असताना आपण दीप प्रज्वलित करत असतो. हे बघितलं असेल आपण दीप प्रज्वलित केला आहे, तर त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असं हात जोडून बोलायचं आहे. कुठलीही सेवा करत असताना दीप प्रज्वलित पहिलं करायचं असतं. तामण ठेवलेलं, त्याच्यामध्ये एक बाळकृष्ण ठेवलेला आहे आणि आपण ओम नमः भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः भगवते वासुदेवाय नमः असं एकशे आठ वेळा बोलायचं आहे. तसेच आपण एकदा पुरुषसूक्त, श्रीसूक्त हे पण बोलू शकता. त्याच्यानंतर आपण फलश्रुती बोलायचं. त्या टायमाला आपण अभिषेक करायचा नसतो. आता आपला अभिषेक झालेला आहे, तर आपण आता बाळकृष्ण स्वच्छ आपण एका फडक्याने व्यवस्थित पुसून, त्याच्यावर पाणी लागलेले असते ते व्यवस्थित पुसून घ्यायचे असते. तसेच आपण आता बाळकृष्णांना त्याच्या जागेवर ठेवून आपण वस्त्र परिधान करायचे असते आणि आपल्याकडे श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सगळी एका नित्यसेवा या बुकमध्ये आपल्याला सगळी मंत्रस्त्रोत याच्यामध्ये ह्या बुकमध्ये आपल्याला भेटून जाईल. बघा, आपण बाळकृष्णांना वस्त्र परिधान केलेलं आहे. हळदी कुंकू लावायचे असते, त्याच्यानंतर धूप दीप ओवाळायचे असते. त्यानंतर आपण जे अभिषेक केलेलं पाणी ते सगळ्यांनी ग्रहण करायचे असते. तर आपण एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम एकदा पठण करायचे. हे पितृदोष असतील तर खूप प्रभावी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी पठण करा किंवा श्रवण करा. आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.